आगामी विधानसभा निवडणुकीच्या नियोजन संदर्भात पुणे येथे विभागीय बैठक. 2 महिन्यात येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या योजना संदर्भात आज पुणे येथे विभागीय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस सोलापूरचे भावी आमदार सुदीपदादा चाकोते यांनी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेट्टीनाला यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. काँग्रेसला सोन्याचे दिन येण्यासाठी जीवाचे रान करण्याची ग्वाही दिली. कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री माननीय श्री सुशीलकुमार शिंदे साहेब, माननीय प्रदेशाध्यक्ष श्री नानाभाऊ पटोलेजी, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारजी, काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ गटनेते श्री बाळासाहेब थोरातजी, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, सोलापूरचे खासदार प्रणितीताई शिंदे, नसीम खान साहेब, माणिकरावजी ठाकरे साहेब आणि इतर अनेक मान्यवर नेते उपस्थित होते. आज आमच्या सर्वांचे मार्गदर्शक माजी केंद्रीय गृहमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र नेते माननीय सुशीलकुमारजी शिंदे यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करताना सोलापूरचे सुदीप चाकोते यांनी वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करून त्यांना निरोगी दीर्घायुष्य मिळण्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना केली. त्यांच्या मार्गदर्शनात जिल्ह्यातील काँग्रेसला नवसंजीवनी मिळवून घवघवीत यश मिळावे ही सर्वांची इच्छा असल्याचेही सुदीपदादांनी सुशीलकुमारजींना सांगितले. याप्रसंगी नूर अहमद नलवार, रजाक कादरी, श्रीकांत दासरी, चंद्रकांत टिके, हनुमंत रूपनवरे, जब्बार शेख, श्रीशैल खरे, उमेश भागवंती, मशाक मुल्ला, अभिषेक अच्छीबोटला, सचिन बोराडे व काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे कार्यकर्ते उपस्थित होते.